नमस्कार, तर आपण राहुल आणि विवान यांच्या सुट्टीच्या दुसऱ्या भागावर आलो आहोत. चला, त्यांच्या महाबळेश्वरच्या प्रवासाची गोष्ट ऐकूया. एक अशी जागा जिथे निसर्गाचं सौंदर्य आणि गोड आठवणी त्यांची वाट बघत होत्या. कल्पना करा, थंडगार हवा आहे, डोंगरांवर जणू काही धुक्याची चादरच पसरलीये आणि सगळ्यात भारी म्हणजे हवेत स्ट्रॉबेरीचा तो गोड सुगंध दरवळतोय. हो, हीच तर होती त्यांच्या एका अद्भुत प्रवासाची सुरुवात. तर मग चला बघूया ते तिथे पोचल्यावर काय झालं. त्यांच्या आजोबांनी ना त्यांना एक प्रॉमिस केलं होतं की ते त्यांना स्ट्रॉबेरीच्या बागेत घेऊन जातील आणि या एकाच गोष्टीमुळे त्यांच्या मनात पुढच्या साहसासाठी एक वेगळीच उत्सुकता निर्माण झाली होती. वा, आता सुरू होणार गोड प्रवास. या एका वाक्यावरूनच त्यांचा उत्साह आपल्याला कळतोय. म्हणजे बघा, पहिल्याच रात्री त्यांनी ठरवून टाकलं होतं की हा प्रवास नावाप्रमाणेच खरंच खूप गोड होणार आहे. आणि मग उजाडली ती सकाळ. दुसऱ्या दिवशी सकाळी हे दोघे भाऊ महाबळेश्वरच्या सगळ्यात प्रसिद्ध गोष्टीचा अनुभव घ्यायला बाहेर पडले. त्यांची ती सकाळ पूर्णपणे स्ट्रॉबेरीच्या गोडव्याने भरलेली होती असं म्हटलं तरी चालेल. आणि बघा तर, काय सुंदर दृश्य होतं ते. अख्खी बाग लाल चुटूक स्ट्रॉबेरींनी अक्षरशः भरून गेली होती. असं वाटत होतं जणू कोणीतरी लाल रंगाचा गालिचाच अंथरलाय. मग काय, दोघांनी टोपल्या उचलल्या आणि लागले कामाला, म्हणजे स्ट्रॉबेरी तोडायला. पण खरी गंमत तर पुढेच होती. काही स्ट्रॉबेरी टोपलीत पडत होत्या आणि बाकीच्या थेट तोंडात. एकंदरीत सगळं वातावरण एकदम खेळकर आणि मजेचं बनलं होतं. तेवढ्यात आजीने त्यांना पाहिलं आणि हसून काय म्हणाली बघा, अरे तुम्ही जसं सगळं खाऊन टाकलं तर बाजारात काय विकायचं? आजीची ही प्रेमळ आणि विनोदी टिप्पणी त्या संपूर्ण वातावरणाला एक कौटुंबिक आणि उबदार स्पर्श देऊन गेली. यातून त्यांचं नातं किती सहज आणि सुंदर आहे, नाही का? आणि आता बघा, त्यांच्या त्या बागेतल्या मेहनतीचं पुढे काय झालं ते. त्यांनी आजीबरोबर मिळून त्याच स्ट्रॉबेरीचा मस्त गोड, लाल भडक आणि सुगंधी जॅम बनवला. म्हणतात ना, मेहनतीचं फळ गोड असतं. इथे तर ते खरंच खूपच गोड होतं. चला तर आता पुढे वळूया. बघूया की त्यांच्या सुट्टीचे पुढचे काही दिवस कसे गेले, जिथे अनेक रोमांचक गोष्टी त्यांची वाट पाहत होत्या. ही बघा त्यांच्या महाबळेश्वर टूरची एक छोटीशी झलक. दुसऱ्या दिवशी प्रतापगड, मग तिसऱ्या दिवशी टेबल लँडवर घोडेस्वारी, चौथ्या दिवशी तापोळ्याला बोटिंग आणि पाचव्या दिवशी जंगल ट्रेक. म्हणजे त्यांचा एकही दिवस रिकामा नव्हता. प्रत्येक दिवस काहीतरी नवीन साहस घेऊन येत होता. प्रतापगडावर पोहोचल्यावर राहुलच्या मनात एक विचार आला. महाराजांनी इथे उभं राहूनच स्वराज्याचं स्वप्न पाहिलं असेल. त्याचा हा एक विचार त्यांच्या त्या ट्रिपला थेट इतिहासाशी जोडून गेला. यावरून कळतं की तो त्या जागेच्या ऐतिहासिक महत्त्वाबद्दल किती खोलवर विचार करत होता.
आणि दुसरीकडे होता विवान. पंचगणीच्या टेबल लँडवर घोडेस्वारी करताना तो आपल्या घोड्याला म्हणाला, "राजा, तूच खरा हिरो आहेस." बघा, त्याचा तो निरागस आणि निखळ आनंद. त्याच्यासाठी ना त्या क्षणाचा आनंद इतिहासापेक्षा खूप जास्त महत्वाचा होता. तापोळामधली बोटिंग तर जणू काही स्वप्नच. अहो, पाण्यावर हळुवारपणे तरंगणारी बोट, वरती निळशार आकाश आणि सोबत पक्ष्यांचा किलबिलाट. खरंच तो एक खूप शांत आणि कायम लक्षात राहील असा क्षण होता. आणि बघता बघता दोन आठवडे संपले सुद्धा, कळलंच नाही कसे गेले. सुट्टी तर संपली होती, पण जाताना ती मुलं आपल्याबरोबर आठवणींचा एक अनमोल खजिना घेऊन निघाली होती. शाळेत परतल्यावर जेव्हा मित्रांनी विचारलं, तेव्हा त्यांनी काय काय सांगितलं असेल? कोकणचा तो अथांग समुद्र, आंब्याच्या बागा, स्ट्रॉबेरीची शेतं, ते ऐतिहासिक किल्ले आणि ती शांत बोटिंग, या सगळ्या गोष्टी सांगताना त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद लपत नव्हता. त्याच रात्री मुलं गच्चीवर बसली होती. वरती आकाशात तारे चमकत होते आणि त्या शांत वातावरणात त्यांचे सगळे अनुभव जणू एकत्र येत होते. असं वाटत होतं की निसर्ग स्वतःच त्यांच्या आठवणींची एक सुंदर माळ गुंफत आहे. आणि इथेच तर सगळी गंमत होती. त्यांच्या दोन वेगवेगळ्या ठिकाणच्या सुट्ट्यांचे अनुभव आता एक झाले होते. आकाशातले तारे बघून त्यांना कोकणच्या रात्रीची आठवण येत होती, तर वाहणारा वारा त्यांना महाबळेश्वरच्या थंडीची आठवण करून देत होता. म्हणजे बघा, त्यांच्या आठवणींचा किती सुंदर संगम झाला होता. ह्याचाच अर्थ काय की त्यांची सुट्टी जरी संपली असली तरी त्यातून मिळालेल्या आठवणी आयुष्यभर त्यांच्यासोबत राहणार होत्या. प्रवास संपतो, पण आठवणी नाही. आता जाता जाता एक प्रश्न. आपल्या मनात प्रवासाच्या अशा कोणत्या आठवणी आहेत ज्या आजही ताज्या वाटतात? या कथेतून कदाचित आपल्याही काही जुन्या गोड आठवणींना उजाळा मिळाला असेल, नाही का?